उजनी धरणाची सध्याची स्थिती काय आहे, उजनी धरणातील सध्याची पाणी पातळी काय आणि उजनी धरणामध्ये आत्ताच्या घडीला किती क्युसेकने आवक येते या संदर्भात या व्हिडिओमध्ये तुम्हाला अपडेट देणार आहोत. आपण पाहतोय की कालपासून उजनी धरणातील पाणीसाठा जो आहे तो प्रचंड झपाट्याने वाढतोय. भीमा खोऱ्यात pune जिल्ह्यात संपूर्ण पावसाची संततधार जी आहे ते सुरू आहे. Pune शहरात पूरजन्य परिस्थिती आहे. खडकवासला धरण जे आहे ते शंभर टक्के क्षमतेनं भरलेलं आहे आणि खडकवासला धरणासह इतर धरणांमधून जो आहे तो पाण्याचा विसर्ग सध्या सुरू आहे आणि साहजिकच त्यामुळे उजनी धरणातील पाणी जे आहे ते प्रचंड झपाट्याने वाढत आहे. आज सकाळची परिस्थिती आपण बघितली तर सकाळी त्रेचाळीस हजार क्युसेक्सने दौंड बंधाऱ्यातून उजनी धरणात भीमा नदी पात्रात पाण्याचा विसर्ग सुरू होता. या विसर्गामध्ये पुढे वाढ झाली आणि आज गुरुवार दिनांक पंचवीस जुलैच्या संध्याकाळी सहाच्या शासकीय आकडेवारीनुसार दौंड बंधाऱ्यामधून भीमा नदी पात्रात सध्या ऐंशी हजार क्युसेक इतका पाण्याचा प्रवाह जो आहे तो येतोय. उद्या सकाळी म्हणजेच शुक्रवारी पहाटेपर्यंत दौंड बंधाऱ्यातून येणारा प्रवाह जो आहे तो एक लाख पन्नास हजारच्या घरात जाईल आणि उद्या सकाळी दहा ते अकराच्या सुमारासपर्यंत जर आपण परिस्थिती पाहिली तर काय परिस्थिती असू शकते, तर दौंड बंधाऱ्यामधून भीमा नदी पात्रात म्हणजेच उजनी धरणात येणारा पाण्याचा प्रवाह जो आहे तो एक लाख सत्तर हजार ते एक लाख ऐंशी हजारच्या घरात पोहोचलेला असेल अशी शक्यता जी आहे ती शासकीय यंत्रणेने वर्तवलेली आहे. त्यामुळं तुम्हाला अधिक सतर्कता बाळगावी लागणार आहे, अधिक काळजी घ्यावी लागणार आहे. सध्याची परिस्थिती आपण जर बघितली तर उजनी धरण हे केवळ वजा दहा टक्के आहे. म्हणजेच उजनी धरण हे मायनसमधून प्लसमध्ये येण्यासाठी किती पाण्याची आवश्यकता आहे, तर साडेपाच टी एम सी पाण्याची आवश्यकता आहे. साडेपाच टी एम सी पाणी आलं की उजनी धरण हे मायनसमधून प्लसमध्ये जाईल. मग सध्या उजनी धरणामध्ये किती पाणीसाठा आहे, तर संध्याकाळी सहाच्या आजच्या आकडेवारीनुसार उजनी धरणामध्ये एकूण पाणीसाठा आहे तो अठ्ठावन्न टी एम सीच्या पुढे आहे. म्हणजेच उद्या सकाळपर्यंत साडेपाच टी एम सी पाणी उजनी धरणामध्ये आलं की उजनी धरण हे त्रेसष्ट टी एम सीला क्रॉस करेल, म्हणजे उजनी धरण हे प्लसमध्ये येईल. उजनी धरणाची एकूण पाणी साठवण क्षमता आपण बघितली तर ती एकशे तेवीस टी एम सीची आहे. जेव्हा उजनी धरण शंभर टक्के भरतं त्यावेळी ते एकशे सतरा टी एम सी भरतं आणि त्यापैकी त्रेसष्ट टी एम सी ज्याची चर्चा आपण करतोय ते त्रेसष्ट टी एम सी पाणीसाठा जो आहे तो मृत पाणीसाठा म्हणून गणला जातो आणि उर्वरित चोपन्न टी एम सी पाणीसाठा हा जिवंत पाणीसाठा म्हणून गणला जातो. म्हणजे उद्या उजनी धरण हे केवळ मायनसमधून प्लसमध्ये येणार आहे आणि त्यानंतर वरती चोपन्न टी एम सीची आवश्यकता असणार आहे उजनी धरण हे शंभर टक्के भरण्यासाठी, म्हणजे एकशे सतरा टी एम सी पाणी त्यामध्ये साठण्यासाठी आणखी चोपन्न टी एम सीची आवश्यकता असणार आहे. भीमा खोऱ्यात Pune जिल्ह्यात अशीच पावसाची परिस्थिती राहिली तर पुढील जास्तीत जास्त हा फ्लो जर आपण पाहिला, आज सकाळची परिस्थिती आपण पाहिली तर त्रेचाळीस म्हणजे चाळीस हजार क्युसेकपेक्षा अधिक वेगानं दौंड बंधाऱ्यातून पाणी येत होतं, पुढे त्यामध्ये वाढ झाली. आज संध्याकाळची आकडेवारी, आत्ताची पंचवीस जुलैची सहाची आकडेवारी आपण पाहिली तर दौंड बंधाऱ्यामधून भीमा नदी पात्रात ऐंशी हजार क्युसेकनी पाणी येत आहे. उद्या पहाटेपर्यंत ते एक लाख पन्नास हजारापर्यंत जाईल आणि उद्या सकाळची आकडेवारी आपण पाहिली तर एक लाख सत्तर ते एक लाख ऐंशी हजार क्युसेक शासनाकडून वर्तवण्यात आलेली आहे. म्हणजेच पाण्याचा प्रवाह जर असा राहिला तर एका आठवडाभरात उजनी धरण ही शंभर टक्के एकशे सतरा टीएमसीने भरण्याची दाट शक्यता आहे. त्यामुळं पुढच्या जे काही अपडेट असतील ते निश्चित तुम्हाला आम्ही कळवणारच आहोत. तुर्तास उजनी धरण जे आहे ते आज रात्रीमध्ये हे मायनसमधून प्लसमध्ये येण्याची आता शक्यता आहे, कारण साडेपाच टी एम सी पाणी जे आहे ते फक्त आवश्यक आहे. आणि उद्या सकाळचा प्रवाह जर आपण बघितला तर दौंड बंधाऱ्यातून तो पावणे दोन लाखाच्या घरात असणार आहे.